नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर बऱ्याच जणांच्या कमेंट येतात की दादा मला ही इच्छा पूर्ण करायची आहे किंवा माझी ही इच्छा पूर्ण होत नाही आहे, त्यासाठी काहीतरी उपाय सांग, मला हे हे करायचं आहे, माझं हे हे कार्य यशस्वी करायचं आहे, किंवा मला नोकरी लागत नाही, माझं लग्न ठरत नाही, किंवा मला मूलबाळ होत नाही, अशा बऱ्याच जणांच्या किंवा घर होत नाही आहे, अशा बऱ्याच जणांच्या इच्छा असतात आणि त्या इच्छा पूर्ण होत नसतात. आणि त्यासाठी बरेच जण मला कमेंट येऊन करतात की दादा तू आम्हाला काहीतरी उपाय दे. आता मी काही कोणताही ज्योतिषी वगैरे नाही आहे की मी तुम्हाला काहीतरी असा उपाय देईन की लगेच त्यांनी काहीतरी तुम्हाला फळ मिळेल किंवा असं मी काही देऊ शकत नाही. मी पण तुमच्या सारखा एक सर्वसामान्य स्वामी भक्त आहे जो अजून पण शिकतोय स्वामींच्या सेवेमध्ये. नक्कीच तुम्हाला पण यश भेटेल आणि त्यासाठी आपला हा व्हिडिओ असणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तो व्हिडिओ स्किप करू नका, कारण तुमच्यासाठी हा व्हिडिओ बनवतोय. तर सगळ्यांनी व्हिडिओला लाईक पण करा, कमेंट करा आणि जे काही तुमचे प्रश्न असतील ते पण तुम्ही विचारा. त्याच्यानंतर मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये त्याची उत्तरं सुद्धा शेअर करेन. तर चला बघूया आपण नवगुरुवाराचं जे व्रत असतं ते कसं करायचं असतं आणि त्याच्यात नियम व अटी काय आहेत, त्याचं उद्यापन असेल ते कसं करायचं किंवा त्याची पूजा कशी करायची, हे सर्व मी तुम्हाला व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. जमल्यास या व्हिडिओचे एक दोन तीन पार्ट होतील, कारण एका पार्टमध्ये ते व्हिडिओ बनवणं शक्य नाही आहे, कारण त्या तितकासा वेळ मला नसतो हे तुम्हाला पण माहिती आहे. तरी पण मी वेळ काढून हा व्हिडिओ बनवतोय, तर नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. स्वामी समर्थ नवगुरुवाराचं व्रत आहे, तर त्याच्यासाठी काही आपल्या सूचना आहेत, तर त्या सूचना पहिल्यांदा आपण जाणून घेऊया. तर पूजा करण्याच्या अगोदर आपल्याला पहिल्यांदा एक गोष्ट करायची आहे, ती म्हणजे आपले नऊ गुरुवारचं जे व्रताचं पुस्तक असतं तर ते मला तुम्हाला बुक डेपोमध्ये कोणत्याही मिळतं, तिथे गेला तर सांगितलं तर तुम्हाला ते देतात. त्यामुळे तिथे जाऊन ते पहिल्यांदा तुम्ही पुस्तक आणायला हवं, कारण त्यावर आपलं सगळं व्रत अवलंबून आहे. कारण बऱ्याच गोष्टी त्यामध्ये सगळ्या संपूर्ण गोष्टी तुम्हाला असतात. इथे जरी नाही बघितला तुम्ही त्यावेळेला तरी चालतं, पुस्तकात बघून जरी केला तरी तुम्हाला चालू शकतं. त्यामुळे पुस्तक आणणं गरजेचं आहे. या व्रताला कोणताही गुरुवार असेल ना त्या गुरुवारपासून प्रारंभ करू शकता. पहिल्या गुरुवारी केला तरी चालतं, पहिल्या गुरुवारी केला तर अतिउत्तम, महिन्याच्या पहिल्या गुरुवारी, ठीक आहे. आणि त्याच्यानंतर हे गुरुवार आहे ना क्रमाने नऊ गुरुवार करायचे, म्हणजे नऊ गुरुवार आपल्याला करायचे क्रमाने. आणि त्यासाठी पहिल्याच गुरुवारी व्रतसंकल्प करायचा आहे, फक्त पहिल्याच गुरुवारी व्रतसंकल्प करायचा आहे हे लक्षात ठेवा, प्रत्येक गुरुवारी नाही करायचा. आणि जे वेळेला नऊ गुरुवारचं व्रत पूर्ण होईल त्याच्यानंतर आपल्याला त्यासाठी उद्यापन करायचं. तर उद्यापन कसं करायचं ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. हे व्रत जे आहे ते कोणतीही आबालवृद्ध व्यक्ती, स्त्री पुरुष किंवा कोणत्याही जातीपातीतली, असं नाही की ह्या जातीतल्या लोकांनी करावा त्या जातीतल्या लोकांनी करा, असं काही नाही. कोणीही स्वामी समर्थ महाराजांचं व्रत जे काय आहे ते करू शकतात. तर चांगल्या मनाने आणि सद्भावनेने हे व्रत केला तर तुम्हाला याचं फळ नक्कीच मिळू शकतं. व्रत करताना आपण जो गुरुवार करतो त्या दिवशी आपल्याला पूर्ण दिवस उपवास करायचा आणि तो संध्याकाळी उपवास आपल्याला सोडायचा. त्यामध्ये तुम्ही उपवासा दिवशी फळं वगैरे खाऊ शकता, खिचडी वगैरे खाऊ शकता, चहा कॉफी पण तुम्ही पिऊ शकता, फक्त संध्याकाळी तो उपवास सोडायचा. आता स्त्रियांच्या बाबतीत अत्यंत महत्त्वाची सूचना आहे, कारण स्त्रिया ज्यावेळेला हे व्रत करतात त्यावेळेला ज्यावेळेला मासिक धर्म येतो त्यावेळेला जो आपण गुरुवार करतो तो गुरुवार याच्यामध्ये पकडायचा नाही. त्याच्यानंतर जेवढे गुरुवार आपल्या आडवे येतील म्हणजे काही प्रॉब्लेम येईल त्याच्यानंतरचा गुरुवार आपण धरायचा आणि तो आपल्या व्रतामध्ये म्हणजे नऊ गुरुवारमध्ये पकडायचा. बाकीचे जे काही प्रॉब्लेम्स आलेले गुरुवार असतात तर त्यामध्ये पकडायचे नाही आहेत. आणि त्याच्यानंतर जो नवा गुरुवारी येईल तर त्या गुरुवारी आपल्याला व्रताचं उद्यापन करायचं. जेवढे गुरुवार आपल्या आडवे येतील म्हणजे मासिक धर्माच्या वेळेस, तर तेवढे गुरुवार आधी करून आपल्याला हे व्रत पूर्ण करायचं आहे. त्यामुळे महिलांनी विशेषतः या गोष्टीची काळजी घ्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्या घरामध्ये म्हणजे आता एखादा पुरुष पण करत असेल हे व्रत, तर तो जो पुरुष करतोय त्याच्या घरामध्ये एका स्त्रीला मासिक धर्म आला तर त्या पुरुषाने पण ते व्रत त्या दिवशीचा उपवास धरायचा नाही आहे, त्या दिवशीचा गुरुवार त्याच्यामध्ये पकडायचा नाही आहे. त्याच्या पुढचा जो गुरुवार येईल तर महिलांच्या प्रमाणे पुरुषांनी पण हे पाहायचं की म आपण जर करत असू तर आपल्या घरामध्ये असे काहीतरी अडचण आली तर तो गुरुवार पकडायचा नाही आहे, त्याच्या पुढचा गुरुवार आपण पकडायचा. फक्त गुरुवारचा उपवास त्या दिवशी करू शकता, पण तो गुरुवार तुम्हाला त्यामध्ये पकडता येणार नाही. त्याच्यानंतर आपल्याला प्रवासाचा पण प्रसंग आला तर त्यावेळेला पण तो गुरुवार पकडायचा नाही. आपण काय करायचं, आपल्याला त्या दिवशी पूजा आपल्याला करता येणार नाही आपण प्रवासाला गेल्यामुळे, तर त्यावेळी काय करायचं, फक्त श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करत राहायचं, पण तो गुरुवार त्याच्यामध्ये पकडायचा नाही, उपवास करायचा. त्याच्यानंतर जो पुढचा गुरुवार येईल ना तो पकडायचा. आणि मी तर सांगेन ना की ज्यावेळेला आपण हे व्रत करतोय त्याच्या वेळेला तुम्ही कुठे बाहेर जाणं शक्यतो टाळा. जे काही असेल तर ते व्रत झाल्यानंतर तुम्ही गेलात तरी चालेल, त्यामुळं त्या कालावधीमध्ये तुम्ही प्रवास करणं शक्यतो टाळा. की आता जर काही म्हणजे प्रॉब्लेमच असेल, काहीतरी अडचणच असेल तर त्यावेळी ठीक आहे, पण ह्या वेळेला प्रवास करणं किंवा बाहेर फिरायला जाणं ह्या गोष्टी तुम्ही नक्कीच टाळा. आता सगळ्यात गोष्ट महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे व्रत जे आहे ना ते शीघ्र फलदायी आहे, म्हणजे लवकरात लवकर याचे रिझल्ट तुम्हाला पाहायला मिळतात. तर अशा वेळी काय करायचं, आपण स्वामींच्या कृपेनं जर आपल्या नऊ गुरुवारच्या आतमध्ये आपली इच्छा पूर्ण झाली तर ते जे पारण आहे ते मध्येच थांबवायचं नाही. कारण काही लोकांचं काय होतं, आता माझी इच्छा पूर्ण झाली तर मी कशाला पुढचे उपवास करू, इथं न सोडाय, असं नाही करायचं आहे. तुमची जर इच्छा पूर्ण झाली तर त्यामध्ये तुम्ही अजून आनंदी होऊन पूजा पुढची करायला पाहिजे आणि ते व्रत पूर्ण करायचं, अर्ध्यात ते व्रत सोडायचं नाही आहे. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण ज्यावेळेला व्रत करत असतो त्यावेळी त्या कालावधीमध्ये काय घडेल हे आपल्याला सांगता येत नाही, म्हणजे आपल्यावर कोणतं संकट येईल, कधी येईल हे कधीच सांगू शकत नाही, हे होऊ शकतं. तर अशा वेळी काय करायचं, म्हणजे जसं की आता काय झालं, आजारपण आलं किंवा आपला प्रवास महत्त्वाच्या गोष्टीसाठी आपल्याला प्रवास करायला लागला, कुठलं तरी संकट आलं किंवा काही आलं, सुतक वगैरे सोयर वगैरे काही पण आलं, तर ह्या वेळेला आपल्याला पूजा करता आली नाही किंवा आपल्याला कंटिन्यू करता आलं नाही तर ते मध्ये सोडायचं नाही. त्याच्यानंतर ज्या वेळेला तुमच्या सगळ्या अडचणी दूर होतील आणि त्याच्यानंतर तुम्ही हे व्रत करू शकता. कारण आधी जे केलेलं व्रत असतं किंवा जे गुरुवार केलेले असतात त्याचं पुण्य फुकट जात नाही. त्यामुळे आपण काय करायचं, ते तसंच जिथून आता समजा आपले तीन गुरुवार झाले आणि काहीतरी प्रॉब्लेम आला, खूप मोठा प्रॉब्लेम आला, त्याच्यानंतर आपला पूर्ण प्रॉब्लेम तो सॉल्व्ह झाल्यानंतर जो पुढचा गुरुवार येईल त्यापासून मग चौथ्यापासून ते सुरू करायचा आणि मग ते व्रत आपण पूर्ण करू शकतो. असं नाही की ते काहीतरी प्रॉब्लेम आला, आता मी मध्ये तीनच गुरुवार केले तर मला प्रॉब्लेम आला आणि एवढा खंड पडला तर मी कसं करू, असं काही नाही, तुम्ही नंतर करू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या व्रताच्या मध्ये कधीतरी एकादशी येऊ शकते किंवा महाशिवरात्री येऊ शकते, तर असे काही उपवास वगैरे आले पूर्ण दिवसाचे तर त्यावेळेला काय करायचं, आपण उपवास म्हणजे तो पण गुरुवार पकडायचा नाही आपण, त्या गुरुवारी पण आपण पूजा मांडायची नाही. त्याच्यानंतर जो पुढचा गुरुवार येईल ना त्यावेळेला आपण पूजा मांडायची आहे. तो एक गुरुवार आपण उपवास करायचा आहे, पण आपण तो गुरुवार यामध्ये पकडायचा नाही. ही गोष्ट सगळ्यांनी लक्षात ठेवा. आता अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण जे नऊ गुरुवारचं जे व्रत होतंय पूर्ण होईपर्यंत आपण काय काय करायचं आहे, तर आपण कावळ्याला आहे ना दही भातच ठेवायचा आहे, म्हणजे आपल्या टेरेसवर असेल किंवा पत्र्यावर असेल तिथे ठेवायचं आहे. त्याचबरोबर मुंग्यांना साखर आपण ठेवायची आहे. आपल्या दारात एखादं कुत्रं आलं तर त्याला चपाती द्यायची आहे. दुसरी गोष्ट म्हणजे गाईला चारा पण घालायचा आहे. आपण गाईला आपण नैवेद्य तर देतोच, पण चारा पण आपण घालायचा आहे. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला ज्यावेळेला व्रत आपण करतो त्यावेळेला आपल्या घरी माणसं वगैरे येतात, तर आपण हे करू शकतो व्रताच्या दिवशी म्हणजे उपवासाच्या दिवशी किंवा उद्यापनाच्या दिवशी आपण काय करायचं आहे, तीर्थप्रसाद घेण्याकरता लोक येतात तर त्यांना काय करायचं, तर या व्रताची एक एक पोथी भेट म्हणून द्यायची आहे. म्हणजे नऊ गुरुवारचं जे पुस्तक असतं ते मार्केटमध्ये आपल्याला मिळतं, तर त्याची एक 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 प्रत आपल्याला त्यांना भेट म्हणून द्यायची आहे. तर आता हे व्रत कसं करायचं आहे तर ते हे मी तुम्हाला सांगतोय. तर सगळ्यात पहिली गोष्ट, व्रत आपण ज्यावेळेला करतो तर गुरुवारी सकाळी लवकर उठायचं आहे. बऱ्याच जणांना सकाळी लवकर म्हणजे ऑफिस वगैरे असतं त्यामुळे सकाळी पूजा करता येत नाही, तर ते संध्याकाळी चार नंतर पूजा करू शकतात. फक्त एक करायचं की ज्यावेळेला आपण व्रत करू त्यावेळेला आपल्याला स्नान करायचं, म्हणजे आंघोळ करायचं. आंघोळ केल्याशिवाय ही पूजा आपण करायची नाही, ठीक आहे. त्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांचं नामस्मरण करायचं आहे. ठीक, गणपती, कुलदेवता, ग्रामदेवता, इष्टदेवता आणि गुरुदेवांचे किंवा दत्तात्रयांचे स्मरण करायचं आहे. आणि घरातील जी वडीलधारी मंडळी असतात त्यांना नमस्कार करायचा आहे आणि त्यापासून आपल्याला पूजेला सुरुवात करायची आहे. नंतर पूजेची सुरुवात करून आपल्याला जो काय आपल्या घरी श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो असेल तर तो पूजायचा आहे. त्याच्यानंतर आपण श्री स्वामी समर्थ महाराजांची जी मूर्ती असते तर त्याला अभिषेक वगैरे घालायचा आणि त्याची पूजा करायची स्वामींच्या मूर्तीची आणि त्यांची स्थापना करायची. आपण आपल्यासमोर श्री स्वामी महाराज बसलेले आहेत, साक्षात बसलेले आहेत असं आपल्याला भाव असावा आणि मन शांत ठेवायचं आणि शांत मन ठेवूनच तुम्ही पूजा करा. मनात असंख्य विचार आहेत, मनात काही काही विचार सुरू आहेत, काहीतरी टेन्शन आहे, असं काही घेऊन पूजा करायची नाही. मन शांत ठेवून अगदी पूजेला सुरुवात करायची. आणि आपली पूजा झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आरती करायची आहे. स्वामी समर्थ महाराजांची आरती करायची आहे, दत्त महाराजांची आरती करायची आहे, गणपती बाप्पाची आरती करायची आहे. या आरत्या झाल्यानंतर आपण स्वामी महाराजांना नैवेद्य दाखवलेला असतो तर तो काय करायचा, सगळ्यांना प्रसाद म्हणून वाटायचा. आता बऱ्याच जणांना शंका असते की श्री स्वामी समर्थ महाराजांना नैवेद्य काय दाखवायचा, तर आपण ज्यावेळेला सकाळी पूजा करतो तर त्यावेळी दुपारी काय करायचं, स्वामी महाराजांना आपण घरात जे शिजवलेलं असतं तर त्याचा नैवेद्य दाखवायचा. दुसरी गोष्ट म्हणजे नैवेद्य हा एका मोठ्या ताटात आणि एका माणसाला एका माणसाला पुरेल इतका असावा. त्याच्यामध्ये काय असायला पाहिजे तर त्यामध्ये भात, वरण, आमटी, भाजी, चपाती किंवा भाकरी, ताक किंवा गोड दही या पदार्थांचा समावेश असायला पाहिजे. शक्य असल्यास म्हणजे शक्यतो गोड पदार्थ तुम्ही करा. आता आपण नैवेद्य म्हटलं तर गोड पदार्थ करतोच, ते काही सांगायची गरज नाही. आणि नैवेद्याचं ताट आहे त्याच्यामध्ये मीठ ठेवायचं नाही आहे. हा नैवेद्य जो आहे तर तो स्वामींचं जे आपण स्वामींची पूजा करतो, आता फोटो वगैरे असेल किंवा मूर्ती असेल त्याच्या समोर ठेवायचा आहे आणि तो ठेवूनच दाखवायचा आहे. त्या त्यांना पिण्यासाठी पाण्याचं भांडं पण ठेवायचं. आपण पूजा जी करतो त्याच्यामध्ये आपलं छोटंसं पिण्याच्या देवासाठी आपण जे भांडं ठेवतो किंवा वाटी वगैरे काय पण ठेवू शकता, फुलपात्र वगैरे, तर ते नक्की ठेवायचं आहे पूजा पूजा केल्यानंतर. आता जो नैवेद्य असतो तो सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आपण जे व्रत जो कोणी करतो त्यांनीच तो नैवेद्य खावा असा कुठेतरी आपलं म्हणजे एक नियम आहे. पण आता समजा तुम्ही सकाळी पूजा केली तर त्यावेळेला तो नैवेद्य आपल्याला खाणं पॉसिबल नाही आहे, कारण आपण संध्याकाळी उपवास सोडणार. तर तुम्ही त्यावेळेला अशा वेळी काय करू शकता, ज्यावेळेला आपण सकाळी पूजा करतो त्यावेळेला घरातल्या कोणालाही तुम्ही तो नैवेद्य देऊ शकता, घरातील कोणीही तो नैवेद्य खाऊ शकतं. जर संध्याकाळी जर पूजा करणार असाल तर तो संध्याकाळचा नैवेद्य तुम्ही खाल्ला तरी चालेल. स्वामी महाराजांची आपण पूजा मांडल्यानंतर तिथं आपल्याला अगरबत्ती वगैरे लावायच्या आणि एक तुपाचा दिवा सुद्धा लावायचा आहे. आणि आता हे व्रत आपण का करतो, तर ते आपण स्वामींसाठी आणि आपल्या स्वतःसाठी करतो. तर आपण ज्यावेळेला स्वामींचं व्रत करतो, तो गुरुवार असेल तर त्या दिवशी पूर्ण आपण श्री स्वामी समर्थ महाराजांचं नामस्मरणामध्ये वेळ घालवायचा. त्या दिवशी आपल्याला कोणाला काही वाईट बोलायचं नाही, कोणाला शिवीगाळ करायची नाही किंवा घरात भांडण करायचं नाही. अगदी शांतता आपल्या घरात असायला पाहिजे, अगदी शांत वातावरण असायला पाहिजे, काही अगदी मन प्रसन्न असायला पाहिजे, वातावरण प्रसन्न असायला पाहिजे. तर कुठेतरी स्वामी महाराज आपल्या घरामध्ये वास करतात. पास आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांचं मंदिर असेल किंवा मठ असेल, सेवा केंद्र असेल, तिथं जाऊन स्वामी महाराजांचं दर्शन घेऊन पण यायचं आहे. आणि रात्री पण स्वामी समर्थ महाराजांचं नामस्मरण करतच आपण झोपी जायचं. थोडक्यात काय, तर त्या दिवशी पूर्ण आणि पूर्ण फक्त आणि फक्त आपण स्वामी समर्थ महाराजांचं नामस्मरण हे याच गोष्टीवर जास्त भर द्यायचा, बाकी कोणत्याही गोष्टीवर जास्त भर नाही द्यायचा. फक्त आपल्याला स्वामी महाराजांच्यासाठीच तो दिवस घालवायचा. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपले स्वामी समर्थ महाराज सगळ्या भक्तांचा आदर करत होते आणि जे त्यांच्याकडे पाहुणे वगैरे येत होते त्यांना ते प्रेमाने खाऊ घालत घालत होते. पण पण त्याप्रमाणेच आपली वागणूक ठेवायची. म्हणजे आपल्या दारात एखादा कोणीतरी भिक्षेकरी आला तर त्यांना आपण रिकामं सोडायचं नाहीये, काही ना काहीतरी आपल्याला द्यायचं आहे. त्या दिवशी आपण मुंग्यांना साखर घालायची आहे, गाईला नैवेद्य द्यायचा आहे. आपल्या दारात एखादं कुत्रं आलं तर त्याला सुद्धा आपण चपाती द्यायची, त्याला काहीतरी खायला द्यायचं आहे. त्यापैकी काही तुम्हाला जमू दे. म्हणजे थोडक्यात काय, त्या दिवशी अन्नदान किंवा एखाद्याला दान करणं खूप महत्त्वाचं आहे. तर त्या दिवशी तुम्ही अन्नदान वगैरे नक्की करा, हे खूप महत्त्वाचं आहे. या व्रतामध्ये आपण जेवढं चांगल्या रीतीने हे व्रत करू तेवढं आपल्यासाठी चांगलं आहे आणि जेवढं मनापासून करू ते पण आपल्यासाठी चांगलं आहे. नाहीतर आपण इकडे व्रत करतोय आणि इकडे काहीतरी वाईट काम करतोय तर त्याच्याने आपल्याला अजिबात त्याची फलप्राप्ती होणार नाही. तुमचे कर्मसुद्धा त्याच्याबरोबर चांगले असायला पाहिजे. नाहीतर प्रत्येकजण काय म्हणतात, आता मी व्रत केलं तर माझी इच्छा पूर्ण व्हायला पाहिजे, असं काही नसतं. इथे तुमच्या कर्मांचा पण हिशोब होतो, तुमचं जे काही कर्म असतं तर ते सुद्धा विचारात घेतलं जातं, तरच कुठे तुमची इच्छा पूर्ण होते. तुम्ही जर कर्म चांगले ठेवत असाल, कोणालाही काही वाईट बोलत नसाल किंवा कोणाचंही वाईट चिंतत नसाल तर कुठे तर तुमच्या इच्छा पूर्ण होतात, लगेच इच्छा पूर्ण होतात. आणि जे कोणी इकडे व्रत करतात आणि इकडे तर लोकांना शिव्या देतात, इकडे नावं ठेवतात किंवा एखाद्याचं वाईट व्हावं म्हणून प्रयत्न करतात, तर अशा लोकांची अजिबात स्वामी महाराज इच्छा पूर्ण करत नाहीत किंवा स्वामी महाराज अशा लोकांना कधीच जवळ करत नाहीत किंवा त्यांच्या आसपास सुद्धा स्वामी महाराज कधीच नसतात. हे तुम्ही डोक्यात फिट करून ठेवा. त्यामुळे आपण ज्या वेळेला व्रत करतो किंवा नेहमीच जे काही स्वामी भक्त असतील तर त्यांनी चांगल्या गोष्टी आपल्या आचरणात आणायच्या आहेत, चांगलंच वागायचं आहे, वाईट अजिबात वागायचं नाही, तरच कुठेतरी आपल्याला किंवा स्वामी आपल्या इच्छा पूर्ण करतील अशा गोष्टी आहेत. तर या गोष्टी सर्वांनी लक्षात आणि मगच हे व्रत करा. उगाचच करायचं आहे म्हणून हे व्रत करू नका. मनापासून इच्छा असेल तर हे व्रत करा. करण्याचे नियम पण आहेत, एवढे कडक नियम नाही आहेत, पण जे काही नियम आहेत तर ते तर आपल्याला पाळावे लागतील आणि ते नियम पाळूनच आपल्याला व्रत पूर्ण करावं लागेल. त्यामुळे ह्या गोष्टी सगळ्या लक्षात घ्या आणि त्याच्यानंतर एखादा वार ठरवा, एखाद्यानंतर त्यावेळेला आपल्या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन त्याच्यानंतर मग आपल्याला सुरुवात करा व्रताला. चांगली गोष्ट आहे, तुम्ही हे व्रत करता नक्कीच तुमच्या इच्छा पूर्ण होतील आणि तुमच्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण व्हाव्यात ही स्वामींच्या चरणी माझ्याकडून प्रार्थना. तर हा आपल्या नऊ गुरुवारच्या पूजेच्या पारायणाचा पहिला पार्ट होता. तर याच्यानंतर जो दुसरा पार्ट येईल त्याच्यामध्ये आपल्याला बरेचसे मुद्दे क्लिअर करायचे आहेत, जसं की आपलं पूजेची मांडणी कशी करायची आहे, पूजेचं विसर्जन कसं करायचं आहे, उद्यापन कसं करायचं आहे, पूजा कशी करायची आहे, पंचोपचार, ह्या गोष्टी सगळ्या गोष्टी मी क्लिअर करणार आहे. तर सगळे पार्ट तुम्ही आवर्जून पहा, जेणेकरून तुम्हाला पूजा कशी करायची असते याची एक आयडिया येईल आणि त्याच्याप्रमाणे तुम्ही तुमचं प्लॅनिंग करून मग त्यानुसार तुम्ही पूजेला सुरुवात कराल. पुस्तक तर तुमच्याकडे असणार आहे, त्यामध्ये सगळ्या गोष्टी कव्हर केलेल्या आहेत, पण तरी पण आता व्हिडिओ पाहून तुमच्या डोक्यात म्हणजे तुम्हाला व्यवस्थित क्लिअरिटी मिळेल किंवा आपल्याला ह्या ह्या गोष्टी करायच्या आणि त्याप्रमाणे तुम्ही मनाची सुद्धा तयारी कराल. तर सगळे पार्ट आवर्जून पहा. बाकी भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.